नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीचा PYQ चा प्रश्न आपल्यासाठी घेऊन येतोय माय मराठी युट्यूब चॅनलवर. पाहूया आपण काय प्रश्न. तर बघा मित्रो, या ठिकाणी कालदर्शक, आवृत्तीदर्शक, सातत्यदर्शक हे जे आहेत हे प्रकार नेमके कोणत्या क्रियाविशेषण अव्ययाचे आहेत असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. आणि हा प्रश्न आहे चंद्रपूर पोलीस दोन हजार सतराला आलेला. तर बघा, कालदर्शक, आवृत्तीदर्शक आणि सातत्यदर्शक हे जे प्रकार आहेत हे प्रकार क्रियाविशेषण अव्ययाचे आहेत, परंतु त्यामध्ये कोणत्या प्रकाराचे आहेत? ते रीतिवाचकाचे आहेत का, ते स्थलवाचकाचे आहे का, कालवाचकाचे आहेत का, का विशेषण आहे? तर हे विशेषण प्रकार नाहीच आहे. मग रीतिवाचक, स्थलवाचक, कालवाचक यामध्ये प्रामुख्याने येते मित्रो कालवाचक, कारण की या ठिकाणी दर्शवलेले आहे कालवाचक आणि काळानुसार ज्या ज्या वेळेस क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणारे शब्द येतात तेव्हा ते क्रियाविशेषण असतात. म्हणून योग्य उत्तर आपलं पर्याय क्रमांक तीन.